नमस्कार मंडळी, स्वाद Maharashtracha या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता तर श्रावण सुरूच आहे, व्हेज बोंबील ट्राय करूया आपण आज. चला मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे मी अरवीचे दांडे घेतले आहेत, हे आपण सोलून घेणार आहोत. नंतर मी हे लाल तिखट घेतलं आहे, हे 2 ते 2.5 चमचे लाल तिखट आहे. ही जिरा पावडर आहे, ही 1 चमचा जिरा पावडर घेतली आहे मी, ही एवढी आपल्याला लागणार आहे भाजण्यासाठी. नंतर हे धणा पावडर घेतली आहे मी, ही पण 1 चमचा आहे, 1 ते 1.5 चमचा आहे ही. मीठ अंदाजाप्रमाणे घेणार मी. आणि ही कोकमं घेतली आहे थोडी, तुम्ही चिंच घातली तरी चालेल, ते शिजताना घालावं लागेल थोडं. नंतर हा रवा घेतला आहे मी, हा 3 चमचे रवा घेतला आहे मी. आणि हे आलं लसूण पेस्ट घेतलं आहे मी, थोडा आलं लसूण पेस्ट त्याला लावणार आहे मी. चला आपण कृती करूया. हे दांडे आपण आता असे सोलून घेऊया. हे ह्याची अशी सालं काढून घ्यायची, व्यवस्थित ते असे सोलून घ्यायचे. ही बघा ह्याची कशी सालं निघते, ही पूर्ण सालं काढून घ्यायची अशी. ही बघा आपण हे असं व्यवस्थित ह्याच्या साली बघा कशा छान पापुद्रे निघतायत, कसेच निघायला हवेत ते. आणि आपण हे संपूर्ण काढून घ्यायचं याचं वरचं साल पूर्ण. आणि मी हे असे तुकडे करून घेतले, असे त्याची पीस ह्या शेपमध्ये करून घ्यायचे. हे मी असे सगळे सोलून घेतले बघा कशा त्याच्या साली व्यवस्थित निघाले. हे असं स्वच्छ अगदी काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते पुढची कृती करायला बरं. हे बघा अशा ह्या साली सगळ्या निघाल्या आहेत त्याच्या. ह्या मी अशा सुरीने अशा झटकन निघतात त्या, एक वरची टोक उचलला की. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे मी पाणी उकळत ठेवलं आहे थोडं, आणि हे बऱ्यापैकी उकळलं की हे जे दांडे मी जे सोलून घेतले आहेत ते मी या पाण्यात घालणार. जरा पाणी उकळू दे. गॅस मी थोडा मध्यम आचेवर थोडा फास्टच ठेवला आहे. पाणी आता उकळलं आहे थोडं, आता आपण हे सगळे दांडे यात घालून घेऊया. आणि ही कोकमं घालते मी यात. याला थोडी खाज असते ना, त्यामुळे ही थोडी खाज खाजणार नाही ते. हे आता थोडं व्यवस्थित त्याच्यात सॉफ्ट होतील, शिजतील थोडेसे.
हे बघा, हे कसे शिजत आहेत यात थोडे, आणि कोकमं घातल्यामुळे तो त्याची थोडंसं ते जी खाज असते ती पण जाईल. आणि तुम्ही चिंचसुद्धा वापरली तरी चालेल. यात थोडी चिंच घातली की त्याचं ते, नाहीतर त्याला खाज येणार. त्यामुळे हे बघा कसं हे पाणी थोडे सॉफ्ट व्हायला हवेत ते. एक 5 ते 7 मिनटं झाली आहेत, अजून एक 2-3 मिनटं ठेवते मी. आता हे शिजले आहेत बऱ्यापैकी. मी आता ह्याला थोडंसं गाळून काढून घेते. सावकाश हे करावे लागतील. हे बघा अशी कोकमं त्यातली काढून टाकणार मी. आपण असे सगळे काढून घेऊया. गॅस बंद केलाय मी. ही जरा थंड व्हायला ठेवते मी आता पुढच्या कृतीसाठी. हे आता आपण थंड झाले, मी थोडे असे सुरीने उघडून घेते. आपण हे म्हणजे आपल्याला ते भाजायला जरा बरे पडतील. हे असे अशा प्रकारे असे मी हे सगळे बाकीचे पण उघडून घेते. काही काही ते हाताने पण सॉफ्ट आपण जर झाले असतील दाबले तरी चालतील. मी हे कुठचे थोडेसे हे करून घेते सुरीने. हे बघा अशा प्रकारे मी आता ते बाकीचे पण करून घेते. आता हे मी थोडं आगळ आहे, हे आमच्याकडे असतं कोकणात थोडं आगळ, ते थोडंसं मी त्याला लावून घेते. नाही चिंचेचं पाणी जरी थोडं लावलं तरी चालेल. आपण त्याला कोकमं तशी लावलीच होती, पण याने टेस्ट छान येते थोडी. आणि आता आपण हे जे ठेवलेलं आहे ते सगळं मी मिक्स करते. हे धणा पावडर आहे, ही सगळी घातली त्यात मी 1 1.5-2 चमचे होती. नंतर ही जिरा पावडर आहे, हे सगळं आपल्याला त्याला लावायला लागणार. आणि मीठ मी थोडं अंदाजाप्रमाणे घेते. हे थोडं एक 10 ते 10 मिनटं वगैरे थोडं लावून ठेवणार मी. हे सगळं असं मिक्स करून हे असं मिक्स झालेलं आहे. आणि ही पण जरा यात व्यवस्थित कोट करून घेते. ह्याची टेस्ट जरा छान येते. यात आपण थोडी लसूण पेस्ट पण घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट ही होती, ही बनवून ठेवली होती मी, ही आपण थोडीशी घालूया यात. ही सगळी संपूर्ण त्याला कोट करायला हवं. ही अशी लावून घ्यायची, सगळ्या लागली पाहिजे थोडा वेळ. आणि हे थोडंसं सावकाश करावं लागेल, कारण ते थोडे व्यवस्थित राहायला हवे तळताना, म्हणून हे मी लावून घेते. एक 7-8 मिनटं हे ठेवते, 8-10 मिनटं, मग आपण ह्याला तळून घेऊया. हे मी तांदूळ पीठ घेतलं आहे, हे सांगायला विसरले होते मी थोडं. तर हे आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. 2 चमचे घेतलं मी, रव्यात मिक्स करून घेऊया. आणि हा मसालासुद्धा मी ह्याच्यातच मिक्स करणार आणि त्याला कोट करणार. मी तवा तापत ठेवलेला आहे, तेल घातलंय थोडं. आता आपण हे तेल तापलेलं आहे, हे असं झालेलं आहे मिश्रण. आता आपण हे व्यवस्थित त्याला कोट करून घेऊया अशा प्रकारे. आणि हे थोडं सावकाश घालावं लागेल, सॉफ्ट आहे ते. कमीच आहे, तापलं आहे बऱ्यापैकी. मी जेव्हा आणलं अरबी ही बाजारातून, मला जरा जास्ती हवी होती. ही कोळी लोकांची डिश आहे, ही श्रावणातच हे स्पेशली बनवली जाते. तर मला ही आवडली, म्हटलं आपण पण ही करूया. माझ्या एका मैत्रिणीकडे मी ही बघितली होती, तर म्हटलं आपण ही, माझ्या मुलीला पण याचं थोडंसं क्रिस्पी वगैरे फार आवडतं. हे आपण असे जरा परतून घेणार आहोत. एका बाजूनी भाजलेत ते व्यवस्थित, ते थोडे सॉफ्ट आहेत त्यामुळे अगदी काळजीपूर्वक करावं लागणार ते, नाहीतर ते तुटणार. हे असे मी सगळे व्यवस्थित भाजून घेते. थोडे परतलेत मी, आता बाकीचे परतून घेते मी. मंडळी, तयार आहेत आपले क्रिस्पी क्रंची VEG BOMBIL. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर माझी ही डिश आवडली असेल तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटूया अशाच तिखट गोड रेसिपींसह.